घरातून उत्कृष्ट उत्पादने बनवणाऱ्या महिलांना व्यासपीठ मिळावं यासाठी क्षितिजा क्रिएशनच्या वतीनं दिनांक एक दोन तीन ऑगस्ट रोजी लायन्स क्लब पंडित कॉलनी नाशिक येथे प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्रावण रंग यात्रा या प्रदर्शनाचं उद्घाटन डॉक्टर मृदुला बेळे यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनात ड्रेस मटेरियल, साड्या, घरगुती साहित्य, गणपती सजावट साहित्य, लहान मुलांचे पारंपरिक कपडे आदी वस्तू ग्राहकांना खरेदी करता येणार आहे. क्षितिजा क्रिएशनच्या तनुजा कुलकर्णी यांनी याविषयी माहिती दिली.
अ, नमस्कार, मी तनुजा कुलकर्णी आणि अ, माझा एक छोटासा ब्रँड आहे क्षितिजा क्रिएशन. तर मी स्वतः पॅचवर्क करते, गोधड्या करते. पण अ, हे कसं आहे ना, आमचं घरगुती आहे व्यवसाय हा. आमचा कुठेही शॉप नाही किंवा आमचं कुठे वर्क वर्कशॉप सुद्धा नाही आहे, युनिट नाही आहे. तर माझ्यासारख्या अशा अनेक महिला आहेत की ज्या घरातनं काम करतात, पण मग त्यांना कुठेतरी एक्सपोजर मिळाला पाहिजे की त्यांचं काम लोकांच्या समोर आलं पाहिजे. म्हणून आम्ही गेले एक अ, आठ वर्ष प्रदर्शनं करतोय. तर त्याच्यातली काही चार प्रदर्शनं माझी ठाण्यात झाली आहेत आणि चार प्रदर्शनं नाशिकमध्ये झाली. तर हे पण आत्तासुद्धा आहे एक, दोन आणि तीन ऑगस्टला. अ, लायन्स क्लबचा हॉल आहे पंडित कॉलनीमध्ये, तर त्या हॉलमध्ये आमचं प्रदर्शन आहे. तर ह्या प्रदर्शनामध्ये अशा महिला आहेत की ज्या घरातनं व्यवसाय करतात, पण अ, त्या पुढे स्वतःच्या काही धडपड करून पुढे येत आहेत, तर त्यांना तिथे एक्सपोजर मिळणार आहे, त्यांचे स्टॉल असणार आहेत आणि त्यांचं काम पण अतिशय सुरेख आहे. तर ह्याच्यामध्ये तर माझा स्वतःचा स्टॉल तर आहेच, पण अजून मी काही महिलांचे स्टॉलविषयी सांगते की एक पंच्याहत्तर वर्षाच्या आजी आहेत, उत्कृष्ट भरतकाम करतात, चाळीस वर्ष काम करतात त्या घरातनंच, त्यांचं कुठेही शॉप वगैरे नाही. तर त्यांनी काम केलेले ड्रेस मटेरियल, साड्या असणार आहेत. अ, परत आपल्याकडे बोरोसिलचे दिवे जे तुम्ही प्रत्यक्ष लावू शकता, म्हणजे तेलवात घालून, तर त्या बोरोसिलच्या दिव्यांचे काही विविध प्रकार असणार आहेत. गणपतीसाठी अ, सजावटीसाठी जे बॅकड्रॉप्स लागतात ते असणार आहेत. अ, लहान मुलांचे पारंपरिक कपडे जे आपण म्हणतो तसे खणाचे परकर पोलके किंवा लहान मुलांचे धोती कुर्ता वगैरे, तर ते पण असणार आहेत तिथे. गणपतीसाठी गणपतीची अ, रेशमी वस्त्र किंवा अजून काही गणपतीचं जे लागतं सजावटचं लोड वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तिथे असणार आहेत. अ, परत अ, दुलया बाळां म्हणजे बाळांसाठीचे दुलया असणार आहेत, त्यासुद्धा आम्ही स्वतः हाताने बनवलेले असणार आहेत. अ, काही मॅन्युफॅक्चरर्स ड्रेसेस म्हणजे आता तुम्ही रेडीमेड तर घेतातच, पण इथे स्वतः शिवणाऱ्या ज्या आहेत की त्यांनी कॉर्डसेट वगैरे बनवलेले आहेत, तर ते असणार आहेत, तयार ब्लाऊज असणार आहेत. तर अशा अनेक अ, व्यवसाय करणाऱ्या महिला की ज्या स्वतः उभ्या राहत आहेत, तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नाशिककरांनी यायलाच पाहिजे.
सर्व नाशिककरांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन क्षितिजा क्रिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. Disha news bureau, Nashik.